सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे कोरोना आणि मरण. आपल्या जवळच्या व्यक्तीला शेवटचा निरोप देणे हा माणसाच्या आयुष्यातील मोलाचा क्षण असतो. आजींच्या बाबतीत मात्र त्यांना आपल्या मुलाला शेवटचं डोळे भरून पाहायलाही मिळू नये याची मला खंत वाटत होती. पण आमचा नाईलाज होता. काहीसे कठोर होऊन हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला होता. शकुंतला आजी काही दिवसांपूर्वीच आमच्याकडे भरती झाल्या होत्या. त्यांच्या खुब्याचे हाड मोडले होते. त्यासाठी त्यांचे ऑपरेशन झाले होते. ऑपरेशन नंतर त्यांना दोन महिने बेड रेस्ट घ्यायला सांगितली होती. त्यामुळे त्यांची देखभाल आणि सेवा शुश्रूषेसाठी त्यांच्या मुलांनी त्यांना आमच्याकडे भरती केले होते. आजींचा लहान मुलगा इथं सांगलीतच राहत होता. तो नुकताच रिटायर झाला होता. आजी मोठ्या मुलाजवळ विट्याला राहत होत्या. ऑपरेशनसाठी त्यांना सांगलीत आणले होते. आजी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यामुळे त्यांच्या खुब्याचे हाड फ्रॅक्चर झाले होते. आजींची दोन्ही मुलं त्यांची खूप काळजी घेत होती. आजी खूप समंजस आणि मनमिळाऊ होत्या. त्यांचा स्वभाव बोलका होता. त्यामुळे त्या काही दिवसातच आमच्या इथं छान रुळल्या. त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून नोकरी केलेली होती. त्यामुळे त्यांना या क्षेत्रातली बरीचशी माहिती होती. त्या येथील परिचारिकांशी खूप प्रेमाने वागायच्या. आजी आमच्याकडे भरती झाल्यानंतर काही दिवसांमध्येच लॉकडाऊन सुरू झाले. त्यामुळे त्यांच्या मुलांना आजींना भेटायला येत नव्हतं. व्हिडिओ कॉलद्वारेच ते आजींशी संवाद साधायचे. आजींच्या पायाची जखम हळूहळू भरून येऊ लागली होती. त्यांना फिजिओथेरपी सुरू होती. त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू लागल्या होत्या. आम्ही त्यांना वॉकरच्या मदतीने चालवायलाही सुरुवात केली होती. त्या दरम्यानच आजींच्या मोठ्या मुलाला अचानक भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले होते. त्यांना किडनीचा आजार होता. युरिन इन्फेक्शन झाले होते. पण आजी काळजी करतील म्हणून त्यांच्या लहान मुलाने त्यांना ही गोष्ट सांगितली नव्हती. कोरोनाच्या भीतीमुळे आजींच्या मोठ्या मुलानं हॉस्पिटलमध्ये भरती व्हायला थोडा उशीरच केला होता. त्यामुळे त्याची प्रकृती काहीशी गंभीर बनली होती. त्याला डायलिसिस सुरू होते. आजींचा लहान मुलगा मला फोनवरून त्यांच्या उपचाराबद्दल सविस्तर सांगायचा. सांगली जिल्ह्यामध्ये त्या काळात कोरोना विषाणूचा नुकताच शिरकाव झाला होता. इस्लामपूर शहरातील एकाच कुटुंबातील पंचवीस जण कोरोनाबाधित आढळले होते. त्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण होते. सांगली शहरातही विजयनगर येथील एका बँक कर्मचाऱ्याचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता.
त्यामुळे सांगली मिरज रोड बंद करण्यात आला होता. त्या व्यक्तीच्या घराच्या आसपासचा तीन किलोमीटरचा परिसर प्रशासनाने सील केला होता आणि तो कंटेनमेंट झोन म्हणून घोषित केला होता. शहरात रस्त्यावर सर्वत्र शुकशुकाट होता. केवळ अत्यावश्यक सेवेतील लोकांचीच रस्त्यावर वर्दळ दिसत होती. चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात होता. दूध, भाज्या यासारख्या जीवनावश्यक वस्तूंसाठी लोकांची गैरसोय होऊ लागली होती. दिवसेंदिवस राज्यातील आणि देशातील परिस्थिती बिकट बनत चालली होती. मुंबईतल्या एका रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या शेजारीच मृतदेह ठेवल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल झाले होते. सायन रुग्णालयातील तो व्हिडिओ समोर आल्यानंतर रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. त्यावर विरोधकांनी सरकारवर कडाडून टीका केली होती. महाराष्ट्र सरकारने कोरोनाग्रस्तांच्या अंत्यसंस्कारावेळी केवळ पाच नातेवाईकांना स्मशानात उपस्थित राहण्याची मुभा दिली होती. पण काही ठिकाणी कोरोनाच्या भीतीमुळे नातेवाईक मृतदेहाचे अंत्यदर्शन घ्यायला सुद्धा उपस्थित राहत नव्हते. दुसरीकडे तेलंगणामध्ये सामूहिक अंत्यसंस्कार केल्याची घटना उघडकीस आली होती. एकाच वेळी तब्बल पन्नास मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. वाहतुकीचा आणि मनुष्यबळाचा अभाव असल्याने एकाच ठिकाणी पन्नास मृतदेहांवर अंत्यसंस्कार करावे लागल्याचे स्पष्टीकरण देण्यात येत होते. कोरोना बाधितांच्या मृत्यूनंतर तब्बल सात ते आठ तास कोरोना विषाणूचे अस्तित्व मृतदेहामध्ये टिकून राहू शकते. त्यामुळे बाधिताच्या मृत्यूनंतरही त्याच्यापासून संसर्गाची शक्य असते शक्यता असते. म्हणून संबंधित मृतदेह आधी निर्जंतुक केला जातो. त्यासाठी विशिष्ट औषधी रसायनांचा मृतदेहावर स्प्रे मारला जातो. त्यानंतर संपूर्ण मृतदेह प्लास्टिकमध्ये लपेटला जातो आणि अंत्यसंस्कार करण्यासाठी लवकरात लवकर पाठवला जातो. प्रशासनाने याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या होत्या. कोरोना विषाणूमुळे निर्माण झालेल्या या जागतिक आरोग्य संकटामुळे सर्वजणच हवालदिल झाले होते. काही ठिकाणी तर मृत व्यक्ती कोरोना बाधित नसतानाही भीतीमुळे लोक अंत्यसंस्कारासाठी पुढे येत नव्हते. आजींच्या मोठ्या मुलाच्या बाबतीतही अशीच काहीशी परिस्थिती उद्भवली होती. त्या दिवशी सकाळी सातच्या सुमारास आजींच्या लहान मुलाचा मला फोन आला. माझा भाऊ आज पहाटे वारला. खरं तर त्याचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह होता, पण तो आजूबाजूची परिस्थिती पाहूनच खूप घाबरला होता डॉक्टर. आम्ही त्याला किती धीर देण्याचा प्रयत्न केला, पण तो स्वतःला सावरू शकला नाही. हकनाक गेला बघा. तो हळहळत म्हणाला. ती बातमी ऐकून मलाही धक्का बसला. आजींना आमच्याकडं भरती केलं तेव्हा त्याची प्रकृती अगदी ठणठणीत होती. केवळ युरिन इन्फेक्शनचं निमित्त होऊन त्याला ॲडमिट करावं लागलं होतं.
आम्ही त्याची बॉडी घेऊन गावी चाललो आहोत. दोन मिनिटं आईला बाहेर आणून त्यांचं अंत्यदर्शन घेता येईल का? त्याने मला विचारले. त्याला परवानगी द्यावी की देऊ नये या विचाराने माझ्याही मनात द्वंद्व निर्माण झाले. आजींना ही गोष्ट इतक्यात सांगायला नको असं मला वाटतं. आजी नुकत्याच हळूहळू चालायला लागल्या आहेत. ही घटना ऐकली तर त्यांच्या मनोधैर्यावर परिणाम होईल. तुमचे म्हणणे बरोबर आहे डॉक्टर, पण आई नंतर आयुष्यभर मला बोल लावत राहील. हे बघा, जे व्हायचं ते झालंय. आम्हालाही कोरोनामुळे खूप खबरदारी घ्यावी लागते आहे. आजींना सांगितलं तर त्या लांबून अंत्यदर्शन घेणार नाहीत. मग त्यांना सावरणं आम्हाला कठीण जाईल. मी त्याला समजावत म्हणालो. काय करावं मलाही सुचेनासं झालंय. मी आमच्या इतर नातेवाईकांशी चर्चा करून मग तुम्हाला कळवतो डॉक्टर. असं म्हणत त्याने फोन बंद केला. आजींपासून ही गोष्ट लपवून ठेवण्याचा सल्ला देताना मलाही खरं तर अपराधी वाटत होतं. पण रुग्णाचं हित असेल तर प्रसंगी डॉक्टरांनी खोटं बोलायलाही हरकत नसते म्हणतात. थोड्या वेळाने मला त्याचा पुन्हा फोन आला. तुम्ही म्हणता ते ठीक आहे डॉक्टर. आमच्या सर्व नातेवाईकांचंही असंच म्हणणं आहे. पण तिच्याजवळ मोबाईल आहे. चुकून कोणीतरी तिला फोन करेल. तो तेवढा तुम्ही स्विच ऑफ करून ठेवा. मला आता पंधरा दिवस गावाकडेच थांबावं लागेल. मी अधूनमधून फोन करत जाईन. प्लीज आईची तेवढी काळजी घ्या. त्यांनी विनंती केली. मी माधुरीला बोलावून आजींचा मोबाईल स्विच ऑफ करायला सांगितलं. मोबाईलची बॅटरी खराब झालीये असं आजींना सांगायला सांगितलं. सर्व स्टाफलाही आजींना ही गोष्ट समजू नये यासाठी खबरदारी घ्यायला सांगितलं. तीन दिवसांनंतर आजींच्या मुलाचा मला फोन आला. सुरुवातीला त्याने माझ्याकडे आजींची चौकशी केली. खूप वाईट दिवस आलेत बघा डॉक्टर. लोक अंत्यसंस्कारालाही उपस्थित राहायला घाबरत होते. केवळ वीस लोकांनाच उपस्थित राहण्याची परवानगी होती. भावाला कोरोना नव्हता तरीही गावातील लोक शंका कुशंका व्यक्त करत होते. आईला मी गावाकडे गेलोय सांगा. तिकडं रेंज नसल्यामुळे माझा फोन लागत नाही असं काहीतरी सांगा. आजी ठीक आहे, तुम्ही त्यांची काळजी करू नका. मी त्यांना धीर दिला.
पुढे काही दिवसानंतर आम्ही संवेदनामध्ये सुरक्षित अंतर ठेवून नातेवाईकांना भेटायला परवानगी दिली. आजी आजोबांना आम्ही पोर्चमध्ये आणून बसवत होतो. त्यांच्या नातेवाईकांना गेटच्या बाहेर उभं राहूनच त्यांच्याशी थोडा वेळ बोलायला सांगत होतो. कारण बरेच दिवस नातेवाईक न भेटल्यामुळे इथले आजी आजोबा चिडचिड करू लागले होते. एके दिवशी आजींचा मुलगा सुद्धा आजींना भेटायला आला. यावेळी त्याने आपल्या मोठ्या भावाची प्रकृती ठीक असल्याचं आजींना सांगितलं. मुलीचं लग्न ठरलंय, पुढच्या महिन्यात साखरपुडा आहे, ही आनंदाची बातमी सुद्धा आजींना सांगितली. मीही रोज सकाळी थोडा वेळ राऊंडच्या वेळी आजींशी आवर्जून गप्पा मारायचो. त्यांनी वॉकरच्या मदतीशिवाय हिंडू फिरू लागावे यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायचो. दोन महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मुलाने आजींना घरी घेऊन जायचं ठरवलं. आजी श्री गजानन महाराजांच्या भक्त आहेत. आजींची श्रद्धा असलेल्या एका साधकाला बोलावून भावाबद्दल आजींना सांगायचं असं त्यानं ठरवलं होतं. तुम्ही एकदा थोडा वेळ काढून आईला भेटायला अवश्य या हा डॉक्टर, असं त्यांनी मला आग्रहानं सांगितलं आणि मग तो आजीला घेऊन घरी गेला. कोरोना रुग्णांची संख्या कमी झाल्यानंतर मी आजींना भेटायला गेलो. उलटच झालं बघा डॉक्टर, मी पाठीमागं राहिले आणि तोच अगोदर गेला. त्याच्याऐवजी मी गेले असते तर बरं झालं असतं, असं म्हणत आजी रडू लागल्या. मी त्यांना शांत व्हायला सांगितलं. मला माफ करा आजी, तुम्ही आमच्याकडे असताना ही गोष्ट आम्ही तुमच्यापासून लपवून ठेवली, मी दिलगिरी व्यक्त करत म्हणालो. तुम्ही माझ्या भल्यासाठीच केलं डॉक्टर, पण खूप वाईट झालं बघा, आजी मान हलवत म्हणाल्या. तुम्ही आईची खूप छान काळजी घेतली डॉक्टर. त्यावेळी मला काही सुचेनासं झालं होतं. तुम्ही व्यवस्थित सल्ला दिलात, आजींचा मुलगा कृतज्ञता व्यक्त करत म्हणाला. भावाला आम्ही ॲडमिट केलं तेव्हा असं काही होईल असं आम्हाला वाटलंच नव्हतं. तशी त्याची तब्येत व्यवस्थित होती, पण तो उगीचच घाबरला. तरी बरं त्याचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह होता. आम्हाला किमान त्याची बॉडी तरी ताब्यात मिळाली. सर्व विधी व्यवस्थित करता आले, तो काहीशा समाधानाने म्हणाला. आपल्या मोठ्या भावाचा मृत्यू कोरोनामुळे झाला नाही याचं त्याला दुःखातही वाटत असलेलं समाधान पाहून मी अंतर्मुख झालो. त्या दोघांचा निरोप घेऊन त्यांच्या घराबाहेर पडलो. कोरोनाने मृत्यूलाही कसं उपरं बनवलं आहे ही गोष्ट माझ्या लक्षात आली.
कोरोनामुळे मृत्यू होणं हे लोकांना अधिक दुर्दैवी वाटत होतं. मृतदेह ताब्यात मिळत नव्हता. मोजक्या नातेवाईकांना लांबूनच अंत्यदर्शन घ्यावं लागत होतं. कसले विधीही करता येत नव्हते. आपल्या आवडत्या व्यक्तीच्या मृतदेहाला शेवटचा स्पर्श करणं, हात हातात घेणं, भावूक डोळ्यांनी त्याच्या मृतदेहाकडे पाहणं हेही करायला मिळू नये हे फारच हृदयद्रावक होतं. शेवटी मृत्यू हा जरी मृत्यू असला तरी तो कशामुळे आणि कसा होतो यावरून त्याला महत्त्व प्राप्त होत असतं. अंत्यविधी आणि अंत्यसंस्कार यांच्या मुळाशी काही मानसिक आणि सामाजिक कारणं आहेत. मानवी जीवनाच्या अंताचा अनुभव मानवी मनावर खोल परिणाम करत असतो. मृत्यूचं भय आणि त्याच्या अपरिहार्यतेची जाणीव मानवी वर्तनावरही परिणाम करत असते. कोरोना काळातील मृत्यूचा मानवी वर्तनावर नक्कीच दूरगामी परिणाम होतच राहतील. या निमित्ताने आपले अंतरंग सुस्वरूप व्हावे आणि जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अधिक समृद्ध व्हावा एवढेच. धन्यवाद.